नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, अतिवृष्टी आणि रब्बी अनुदानाचं वितरण शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावरती झालेलं आहे. तरीही बरेचसे असे शेतकरी आहेत, काही काही जिल्ह्यामध्ये 50% तर काही काही जिल्ह्यामध्ये 60 ते 70%च अनुदानाचं वाटप अद्यापपर्यंत करण्यात आलेलं आहे. अशा काही जिल्ह्याची महत्त्वपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं आणि शेतकऱ्याची संख्या देखील खूप मोठ्या प्रमाणावरती होती. जून असेल, जुलै असेल, ऑगस्ट असेल आणि सप्टेंबर असेल, या 4 महिन्यामध्ये वेगवेगळ्या GRच्या माध्यमातून जवळजवळ 1150 कोटीपेक्षा जास्त रक्कम ही अमरावती जिल्ह्याला मंजूर करण्यात आलेली होती. मित्रांनो, यापैकी सध्या फक्त 542 कोटी रुपयाच्या निधीचं वाटप शेतकऱ्यांना करण्यात आलेलं आहे. जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त रक्कम अजून शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेली नाही आणि ही रक्कम काही शेतकऱ्याचे फार्मर ID न बनल्यामुळं आणि काही शेतकऱ्याचे म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी फार्मर IDसाठी म्हणजे हे केलेलं आहे, नोंदणी केलेली आहे, त्या शेतकऱ्यांचे फार्मर ID approve न झाल्यामुळं त्यांचं अनुदान अद्यापपर्यंत खात्यात वितरित करण्यात आलेलं नाही. आणि अशा शेतकऱ्याचं फार्मर ID approve करण्याचं काम आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी फार्मर IDसाठी नोंदणी करावी असं आवाहन प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात येत आहे. मित्रांनो, तसेच eKYCसाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांची संख्या आहे आणि शेतकऱ्यांनी अद्यापर्यंत त्या KYCचं म्हणजे KYC केलेली नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं अनुदान मोठ्या प्रमाणावरती बाकी आहे. तर हे eKYC करण्याचे आवाहन देखील प्रशासनाच्या माध्यमातून अमरावती विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. म्हणून लवकरात लवकर आपली KYC करा आणि आपला फार्मर ID जर का अप्रूव्ह झालेला नसेल तर तो लवकरात लवकर अप्रूव्ह होईल. तुम्ही तुमच्या तलाठीशी संपर्क साधा किंवा तुमच्या तालुका कृषी अधिकाऱ्याशी संपर्क साधा. ते तुमचा फार्मर ID लवकरात लवकर अप्रूव्ह करून देण्यासाठी त्यांना प्रशासनाने तशा सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळं तुमचा लवकरात लवकर फार्मर ID approve करून घ्या आणि तुमचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा करून घ्या. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील 5,42,000पेक्षा जास्त शेतकरी याच्यामध्ये अतिवृष्टी आणि रब्बी अनुदानामध्ये पात्र करण्यात आलेले आहेत. त्याच्यापैकी 3,62,223 शेतकऱ्यांना जवळजवळ 336 कोटी 97 लाख रुपयाचा निधी वितरित करण्यात आलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणावरती शेतकरी अद्यापपर्यंत eKYC आणि फार्मर ID साठी नोंदणी न केल्यामुळं किंवा फार्मर ID approve न झाल्यामुळं हे शेतकरी मोठ्या प्रमाणावरती वंचित आहेत आणि या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली eKYC करण्याचं आवाहन हे प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी आपला जो विशिष्ट क्रमांक आहे, eKYC करण्यासाठी जो विशिष्ट क्रमांक म्हणजे VK number लागतो, तो गावातील कोतवाल असेल, सरपंच असेल, पोलीस पाटील असेल, त्याच्यानंतर ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, यांच्याकडं उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांनी तो विशिष्ट क्रमांक VK क्रमांक घेऊन आपली KYC लवकरात लवकर करावी असं आवाहन प्रशासनाच्या माध्यमातून, यवतमाळ प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. तसेच बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्याचं अनुदान हे बाकी आहे आणि सर्वात जास्त म्हणजे eKYC न केल्यामुळं शेतकऱ्यांचं अनुदान त्यांना जमा झालेलं नाही आहे आणि बुलढाणा प्रशासनाच्या माध्यमातून देखील शेतकऱ्यांना eKYC करण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, त्याच्यानंतर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्याचं अनुदान अद्यापर्यंत प्रलंबित आहे आणि त्यापैकी काही आकडेवारी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जवळजवळ 5,40,000 शेतकऱ्यांना 1002 कोटी 27 लाखाचे अनुदान वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली होती. त्याच्यापैकी अनुदानापैकी वंचित शेतकरी आहेत जे eKYC न केल्यामुळं अद्यापपर्यंत त्यांना अनुदान वितरित झालेलं नाही आहे, असे शेतकरी आहेत 85,228 शेतकरी. तर त्यांना तातडीने eKYC करण्याचे आवाहन म्हणजे अहमदनगर, अहिल्यानगर या प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, त्याच्यामध्ये 20 सप्टेंबर 2025 मधील नैसर्गिक आपत्तीमुळे पिकाचं नुकसान झालेलं होतं, त्याच्यासाठी 1506 कोटी 41 लाख रुपये इतक्या अनुदानाची तरतूद केली गेली होती. जिल्ह्यामध्ये 8,27,118 शेतकऱ्यांचे नुकसान नोंदवण्यात आलेलं असून त्यापैकी 5,40,756 शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत 1002 कोटी 27 लाख रुपयाचे अनुदान वितरित करण्यात आलेलं आहे आणि अद्यापपर्यंत 85,528 शेतकऱ्याची eKYC झाली नसल्यामुळं त्या शेतकऱ्यांना अनुदान जमा होऊ शकलेलं नाही. मित्रांनो, त्याच्यामध्ये अहिल्यानगर तालुक्यामध्ये 39,269 शेतकऱ्यांना 74 कोटी 55 लाख रुपये जमा झालेले आहेत. तर 4,849 शेतकरी eKYC न केल्यामुळं त्यांचं अनुदान बाकी आहे. अकोले जिल्ह्यामध्ये 1,089 शेतकऱ्यांना 78 लाख रुपये वितरित झालेले असून 3,899 शेतकरी आहेत ते अद्यापपर्यंत प्रलंबित आहेत. जामखेडमध्ये 32,886 शेतकऱ्यांना 60 कोटी रुपये 60 कोटी 22 लाख रुपये मदत मिळाली असून 3,958 शेतकऱ्याचे eKYCमुळं अद्यापपर्यंत म्हणजे त्यांना ही नुकसान भरपाई मिळालेली नाही आहे. मित्रांनो, कर्जत तालुक्यामध्ये 49,786 शेतकऱ्यांना 102 कोटी 75 लाख रुपये हे म्हणजे खात्यात वितरित करण्यात आले असून 9,407 शेतकरी असे आहेत की त्या शेतकऱ्यांचं अद्यापपर्यंत वाटप प्रलंबित आहे. त्यांनी लवकरात लवकर eKYC करण्याचं आवाहन प्रशासनाने केलेलं आहे. तसेच मित्रांनो, कोपरगावमध्ये 32,698 शेतकऱ्यांना 48 कोटी 60 लाख रुपये मिळाले असून 6,014 शेतकऱ्याची KYC पूर्ण नसल्यामुळं त्यांना अद्यापर्यंत वितरित करण्यात आलेलं नाही. मित्रांनो, या सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना तातडीने eKYC करण्याचे आणि आपला फार्मर IDसाठी नोंदणी आणि फार्मर ID लवकरात लवकर अप्रूव्ह करून घेण्याचं आवाहन प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, याच्यानंतर सर्वात मोठा जिल्हा म्हणजे अतिवृष्टी बाधित असलेला तो म्हणजे सोलापूर जिल्हा. मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती अद्यापर्यंत शेतकऱ्यांना अतिवृष्टी आणि रब्बी अनुदानाचं वितरण करण्याचं बाकी आहे आणि हे वितरण जवळजवळ निम्म्यापेक्षा जास्त शेतकऱ्यांना अद्यापर्यंत करण्यात आलेलं नाही आहे. आणि हे काही शेतकऱ्याचे फार्मर ID असतील, काही शेतकऱ्याचं eKYC असेल, हे न झाल्यामुळं मोठ्या प्रमाणावरती शेतकरी अद्याप देखील या अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत आणि या शेतकऱ्यांना हे लवकरात लवकर eKYC आणि फार्मर IDसाठी नोंदणी करण्याचं आवाहन प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, इतक्या जिल्ह्याची माहिती आपल्याकडं आलेली होती. आता जसे जसे शेतकऱ्याचे म्हणजे डाटा उपलब्ध होईल तसं तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या तालुक्यासाठी, कोणत्या जिल्ह्यासाठी किती शेतकऱ्याची KYC बाकी आहे आणि काय जे विशेष हे असतील, महत्त्वाच्या गोष्टी असतील त्या आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच घेण्याचा प्रयत्न करू. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.